श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण शिवलीला अमृत अध्याय पहिला याचा कथासार काय आहे याचे पठण करणार हो। आहोत आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका श्री गणेशाय नम हे शिवशंकरा तू सर्वाचा आत्य आहेस विश्वाचे आधी बीज आहेस उत्पत्ती स्थिती आणि लय ही तुझीच शाश्वत लीला आहे तू जीवांना गहन कर्मबंधनातून सोडवितोस मनाला मोहित करणाऱ्या मदनाचे दमन करणाऱ्या शंकरा तुझा जय जयकार असो हे शिवा तू भक्त व भक्तभिमानी आहेस जगाच्या कल्याणासाठी हलाहल प्राशन केल्यामुळे तुझा कंठ नीलवर्ण झाला आहे हे उमापती तुझ्या मस्तकावरील जटामध्ये स्वर्गलोकीची मंदाकिनी विराजमान आहे तुझी अंगकाती कापरासारखी गौरवर्ण आहे तुझ्या विशाल भाल प्रदेशावर मृगचिन्ह धारण करणारा चंद्र फारच शोभून दिसतो तू देवाचा सेनापती कार्तिके याचा पिता आहेस नागाचे रक्षण करणारा असा तू गणपतीचा जनक नागनाथ हे नाम धरून हे नाम धारण करून ज्योतिर्लिंग स्वरूपात राहतोस पराक्रमाचा सूर्य ही तुझी पदवी त्रिपुरासुराचा वध करून तू स्वार्थ केलीस हे शंभो तू विश्वातील सर्व घडामोडींना साक्षी असतोस तुझ्या नकळत काहीही घडत नाही सर्व प्रकारच्या भयांचा नाश करणारा आणि संसारातून मुक्त करणारा असा तू सर्वांगीण नित्यभस्मलेपन करतोस तू या संपूर्ण विश्वाला सर्व काळ अंतर्भारे व्यापून आहेस स्वर्गातील मंदाकिनी ही गंगा या नावाने पृथ्वी तलावर आली तिच्या तीरावर श्रीक्षेत्र काशी येथे तू विश्वेश्वर नावाने विहार करतोस तू उज्जयिनी येथे महाकाल नावाने प्रसिद्ध आहेस तू सौराष्ट्र देशात सोमनाथ या नावाने अधिष्ठित आहेस तू भीमाशंकर या नावानेही प्रसिद्ध आहेस रावणाचा वध करणाऱ्या श्रीरामाला अत्यंत प्रिय आहेस तो दशरथ तुझ्या तुझ्यासमोर हात जोडून जेथे उभा आहे तेथे तू रामेश्वर नावाने जगद्गुरु म्हणून नित्य अधिष्ठित आहेस हे देवादी देवा तू गुणांचा इतका अथांग सागर आहेस की त्यात बुद्धी चित्त व तर्क कितीही पोहले तरी त्यांना त्याचा पार लागणे केवळ अशक्य आहे हे प्रभू सुवर्णपर्वतासह पृथ्वीचे वजन करण्यासाठी एवढा मोठा तराजू तू कोठून आणू आकाश साठवून ठेवण्यासाठी भांडे कोठून आणू समुद्राचे पाणी आणि वाळूचे कण कोणत्या मापाने मोजू तुझी थोरवी सांगणारी ग्रंथरचना कशी करू पण ही गोष्ट तू स्वतः सिद्धीस न्यायची ठरवून माझ्यावर कृपा केलीस तर अशक्य ते काय आहे सत्यवतीचा महाज्ञानी पुत्र व्यास हा तुझे महात्मरूपी आकाश भेदीत गेला होता पण त्यालाही त्याचा अंत लागला नाही आणि म्हणून तो विनम्र भावाने तटस्थ राहिला मी तर मंदगती पामर आहे तुझ्या थोरवीच्या आकाशात मी कसा संचार संचार करणार पण तरीही प्राप्त जन्माचे सार्थक व्हावे म्हणून मी तुझ्या गुणांच्या सागरात मासा होऊन विवाह विवाह करणार आहे माझ्यावर तुझी कृपादृष्टी असू दे श्रीधर कवीने केलेली स्तुती व ग्रंथ निर्मिती विषयक त्याचे मनोगत ऐकून श्रीशंकर अतिशय संतुष्ट झाला आणि भगवान शंकराने त्याला शिवलीलामृत लिहिण्याचा आशीर्वाद दिला व्यासांनी जे स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलांचे वर्णन केलेले आहे तोच हा पवित्र शिवलीलाअम्रत ग्रंथ आहे प्राचीन काळी नैमी सर्व ऋषीगण जमले असता ऋषींनी महामुनी सूत यांना शिवचरित्र सांगण्याची विनंती केली तेव्हा सूतमुनींनी ओम नम शिवाय या षडाक्षरी शिवमंत्राचा महिमा सांगितला आणि हा सर्वश्रेष्ठ मंत्र असल्याचे सांगितले शिवाय हा पाच अक्षरी मंत्रही तितकाच प्रभावी व फलदायी असल्याचेही सांगितले या शिवमंत्राचा पठन प्रभावाने दुःख दारिद्र्य भय शोक काम क्रोध भेदभाव व पातके यांचा नाश होतो पाठकाला समाधान प्राप्त होते धैर्य येते त्याचे पोषण होते शास्त्रामध्ये वेदांत तीर्थामध्ये प्रयाग प्रयागक्षेत्रामध्ये काशीक्षस्त्रामध्ये पतास्त्र देवामध्ये शंकर व पर्वतामध्ये मेरू पर्वत श्रेष्ठ आहे तसा मंत्रामध्ये शिवपक्षांचरी मंत्र हा श्रेष्ठ आहे दिवसा रात्री जागेपणी स्वप्नामध्ये निंद्रा होत असताना जाता येता बोलता कार्य करताना या मंत्राचा कोणीही कुठेही कधीही जप करावा या शिवमंत्र रूपी सिंहाची गर्जना कानी पडतात दोषरूपी हत्ती जागीच प्राण सोडतात अहो प्रेमाने नुसते शिव शिव म्हटले तरी शंकर समोर उभा राहतो ते या शिवमंत्राचा अखंड जप करतात त्यांच्यावर त्रिनेत्र शंकर स्वतःच्या शरीराची सावली धरतो त्यांचे अहोरात्र रक्षण करतो या मंत्राच्या उपासकांना शंकर मी तुमचा ऋणी आहे असे म्हणतो पण हा मंत्र गुरुमुखातून घेतला तरच प्रभावी ठरतो म्हणून तो ब्राह्मण गुरुकडून विधियुक्त घ्यावा शिवमंत्राच्या पुरच्छरणाने सर्व पापे नष्ट होतात या मंत्राच्या प्रभावाची कथा सुतमुनी सांगितलेली आहे फार पूर्वी मथुरा नगरीत परमपवित्र यादव वंशातील दाशारह नावाचा राजा राज्य करीत होता तो उदार सुलक्षणी व अतिशय पराक्रमी होता काशीच्या राजाची रूपवती कन्या ही त्याची पत्नी कलावती ती अतिशय सौंदर्यवती होती एके दिवशी राजाचे मन सारखे कलावतीकडे धावत होते तिच्याशी सहवास करण्यासाठी तो आतुर झाला होता त्याने कलावतीस शयन मंदिरात बोलावणे पाठवले पण ती आली नाही शेवटी तो स्वतःच उठून कलावतीच्या महालात गेला व तिला रतिक्रीडेची विनंती करू लागला पण तिने नम्रपणे नकार देऊन आपण व्रतस्थ असल्याचे सांगितले तसेच तिने राजाला स्त्री जर रोगिष्ट गर्भवती ऋत रतुमती उपाशी व्रतस्थ व्रद्ध किंवा अशक्त असेल तर तिला भोगू नये असेही सांगितले उत्तम काळी उत्तम भोजन करून प्रसन्न मनाने समागम करावा एकमेकावर प्रेम वर्षाव करताच सहवासाचा आनंद घेवा असेही सांगितलेले आहे पण राजाने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून तिला बहुपाशात घेतले त्या क्षणी त्याचे अंग पोळून निघाले राजाने राणीला याचे कारण विचारले कलावतीने अनुसया पुत्र दुर्वास ऋषी हे तिचे गुरु असून त्यांनी तिला शिवपंचाक्षर मंत्राची दीक्षा दिली आहे त्याचा हा प्रभाव असल्याचे सांगितलेले आहे तसेच तिचे शरीर शीतल असून राजाचे शरीर अपवित्र असल्याचे त्याचे अंग पोळल्याचेही सांगितले श्रीगुरूंच्या कृपाप्रसादाने अंतरज्ञान प्राप्त असलेल्या कलावतीने राजाला त्याच्याकडून जप तप शिवपूजन गुरूंची सेवा असे कोणतेही कर्म न घडल्याने त्याला पुढे दारून नरकयातना भोगाव्या लागणार आहेत हेही सांगितले आणि हे सर्व टाळायचे असेल तर राजाने स्वतःच्या उद्धारासाठी काहीतरी साधन केले पाहिजे असेही सुचविले हे ऐकून राजाला पश्चाताप झाला राजाने कलावती राणीला शिवपंचाक्षर मंत्राची दीक्षा देण्याची विनंती केली पण कलावतीने त्याला दीक्षा देण्याचा तिला अधिकार नसल्याचे सांगत यदकुळाचे मुख्य गुरु गर्गमुनी यांना शरण जाऊन या मंत्राची दीक्षा घेण्याविषयी सुचविले राजाला ते पटले आणि तो राणीसह गर्गमुनींच्या आश्रमात गेला त्याने गर्गमुनींना वंदन करून नम्रपणे मंत्राची दीक्षा देण्याविषयी प्रार्थना केली जे गुरुला शरण जातात त्यांची भक्ती व त्यांच्या उपदेशांचे निष्ठेने पालन करतात ते धन्य होतात दाशाह राजाची शरणताप पश्चाताप खरा असल्याचे ओळखून गर्गमुनींनी त्याला शिवपक्षांचर मंत्राचा उपदेश केला गुरुमुखातून शिवपंचाक्षरी मंत्र ऐकताच त्याची धग असह्य होऊन राजाच्या शरीरातील असंख्य पापे कावळ्याच्या रूपाने त्याच्या देहातून तडफडत बाहेर पडली त्यापैकी कित्येक का कावळ्याचे पंख जळून गेले होते तर कित्येक कावळे बाहेर पडता पडता भस्मसात झाले होते ते दृश्य राजा आश्चर्याने पाहत होता ते कावळे निघून जाताच राजाचा देह देवासारखा दिव्य झाला त्याला अतिशय आनंद झाला राणी कलावती खरोखर चतुर होती तिने दाशार्ह राजाचा उद्धार केला नंतरच्या काळात राजा गुरुपदिष्ट शिवपंचाक्षर मंत्राचा नियमित जप करू लागला त्यामुळे शिवकृपेने त्याचे राज्य वाढले तेथे कधीही कसलीच कमतरता जाणवली नाही तसेच त्यानंतर राणी कलावतीला आलिंगन देताना राजाला कधीही दाहकता जाणवली नाही अशा प्रकारे राजाने बहुत काळ सुखाने राज्य केले व प्रजेला आनंदात ठेवले या अध्यायाच्या पठनाने व श्रवणाने पापांचा नाश होईल व पुण्यक्रते घडू लागतील श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा श्री स्वामी